या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्ते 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 नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र उत्सव बघा सुरू झालेला आहे. नवरात्रीमध्ये दररोज आपली कुलस्वामिनी आई रेणुका माता आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल किंवा नसेल रेणुका देवी बघा ही आपल्या मुलांचं रक्षण करत असते. रेणुका मातेच्या मूलमंत्राचे पठण श्रवण आपण अवश्य करावे. नवरात्रीच्या काळामध्ये आई रेणुकेची सकाळ संध्याकाळ आपण पंचोपचार पूजा करायची असते. आपल्या घरामध्ये देवीचा टाक असेल तांदळाची मूर्ती असेल किंवा बघा घटस्थापना असेल किंवा हो जरी घटस्थापना होत नसेल तरी पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. गंध अक्षता फुले हे वाहून आपल्याला समर्पयामी म्हणजेच बघा प्रथम गंध व्हायचं आहे त्याच्यानंतर गंधम समर्पयामी म्हणायचं आहे त्याच्यानंतर हळद कुंकू टाकावरती व्हायचं आहे तांदळावरती देखील व्हायचं आहे घटावरती व्हायचं आहे बघा मूर्तीवरती तुम्ही हळद कुंकू प्रथम व्हायचं आहे त्यानंतर बघा पुष्पम समर्पयामी म्हणजेच तुम्हाला बघा फुलं व्हायची आहे त्यानंतर धूपम समर्पयामी म्हणजे तुम्हाला अगरबत्तीने संपूर्ण पूजेला ओवाळायचं आहे मातेला ओवाळायचं आहे. त्यानंतर बघा दीपम समर्पयामी म्हणजे शुद्ध तुपाच्या दिव्याने तुम्हाला ओवाळायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा नैवेद्यम समर्पयामी म्हणजेच सकाळ संध्याकाळ रेणुका देवी मातेला नैवेद्य दाखवायचा आहे. रेणुका मातेचे आवडते पदार्थ असतील उपवासाचे पदार्थ असतील त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. सकाळ संध्याकाळ अशा पद्धतीने पंचोपचार पूजा केल्यानंतर आरती करायची आहे. सहकुटुंब सहपरिवार आरती करायची आहे. आणि पंचोपचार पूजा बघा सकाळ संध्याकाळ रोज अशी केल्यानंतर बघा आरती केल्यानंतर रेणुकादेवी मातेचा मूलमंत्र आहे. दररोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ जास्तीत जास्त या मंत्राचं पठण देखील करायचं आहे. कुलस्वामिनी मातेची आपल्यावरती नेहमीच कृपादृष्टी राहील. रेणुकादेवी मातेची बघा नेहमीच आपल्यावरती कृपा राहील आणि आशीर्वाद मिळतील. चला तर बघा मंत्र काय आहे मी तुम्हाला सांगते. ओम रेणुकाय नमः. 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 ओम रेणुकाय नमः.
ॐ रेणुकाय नमः। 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 ॐ रेणुकाय नमः।
ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः।
ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः।
ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुकाय नमः। ॐ रेणुका।